नमस्कार, आज बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आता मान्सूनला परतीचे वेध लागलेले असून लवकरच मान्सून माघार फिरण्यासाठी अनुकूल स्थिती या ठिकाणी तयार होत आहे. या संदर्भाची देखील आपण डिटेल संपूर्ण माहिती बघूया. सुरुवात आपण बघितलं बंगालच्या उपसागरमध्ये कमी दाब क्षेत्र, पुढे डिप्रेशन, डीप डिप्रेशन आणि पुन्हा ते डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये उत्तर प्रदेशच्या पश्चिमेकडील विभागापर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे. जसं की अगोदर आपण बघितलं होतं, अशा प्रकारे सातत्याने ते आपला ट्रॅक बदलत बदलत होतं. शेवटी असं वाटायचं की पश्चिमेकडे जाईल, परंतु पश्चिमेकडे ते जाऊ शकत नव्हतं. त्याने पूर्वेकडे या ठिकाणी टर्न मारलेला आहे, वळण घेतलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे की आता मान्सूनला देखील माघारी फिरण्याचे जे दिवस असेल तर ते त्याचे आलेले आहे. सतरा सप्टेंबर ही मान्सून विड्रॉवलची डेट आहे की जी राजस्थानमध्ये पश्चिमेकडील विभागामध्ये या ठिकाणी सुरुवात होत असते. त्यानुसार अशा प्रकारे जी वातावरणाची स्थिती आहे, जरी आपल्याला जमिनीवर फारसं या ठिकाणी चित्र दिसत नसेल किंवा जी हवेची उलटी चक्राकार स्थिती राजस्थानवरती तयार व्हायला पाहिजे ती जर या ठिकाणी तयार नसली, परंतु जी वातावरणातील स्थिती आहे किंवा अप्पर लेवलला किंवा वरच्या हवेच्या स्थितीम वातावरणामध्ये जो फोर्स आहे तर तो पश्चिमेकडच्या किंवा उत्तर पश्चिमेकडच्या वाऱ्यांचा या ठिकाणी वाढलेला आहे. हेच प्रमुख कारण आहे की वरच्या हवेच्या स्थिती बदलल्यामुळं हे जे सिस्टम आहे किंवा हे जे डिप्रेशन आहे चांगल्यापैकी तीव्रतेचे ताकदवान सिस्टम होतं, परंतु हे देखील पुढे जाऊ शकलं नाही आणि त्याने उत्तर प्रदेशकडे या ठिकाणी वळण घेतलं, कारण की या संपूर्ण वाऱ्यांचा या ठिकाणी प्रभाव वाढलेला आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये देखील ह्या वाऱ्यांचा प्रभाव जो असेल तर हळूहळू या येणाऱ्या आठवड्यामध्ये सातत्याने वाढेल. सतरा सप्टेंबर ही विड्रॉवल डेट असली तरी याच्या आसपासच हा मान्सून या ठिकाणी मागन माघारी फिरणार आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. कदाचित तीन चार पाच सहा दिवसाचा या ठिकाणी जरी डिले झाला किंवा सतरा सप्टेंबरच्या ऐवजी वीस एकवीस बावीसपर्यंत जरी मान्सून माघारी फिरला तर काही एवढी अडचण नाही, कारण की सध्याची स्थिती अशीच आहे की लवकरच मान्सून या ठिकाणी माघारी फिरेल, कारण की बारा तारीख आणि पुढे देखील जे चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस तारखा असतील या ठिकाणी देखील हा कधीही मान्सून या ठिकाणी मागं जाऊ शकतो, कारण की पश्चिमेकडचे वाऱ्यांचे प्रभाव वाढत आहे आणि त्याच्याच प्रभावाखाली येणाऱ्या दिवसामध्ये मध्य महाराष्ट्रामधील पुणे, त्यासोबत अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, नाशिक या संपूर्ण ठिकाणी पालघरपर्यंत जे असेल तर काहीशी थंडी या ठिकाणी सकाळी सकाळी जाणवणार आहे आणि यावरूनच आपल्या लक्षात येईल की आता मान्सून माघारी फिरण्याचे दिवस या ठिकाणी सुरू झालेले आहे. आणि आपल्याला पुढील दोन तीन दिवसामध्ये जवळपास सोळा ते सतरा तारखेपर्यंत जे असेल तर अगदी सकाळी सकाळी चांगल्यापैकी थंडी या ठिकाणी जाणवणार आहे. यानंतर जर आपण बघितलं दुसरी महत्त्वाची गोष्ट तर या ठिकाणी हवेची चक्राकार स्थिती आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये त्याचं देखील कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होईल आणि तिथून पुढे दोन दिवसामध्ये हे देखील डिप्रेशन बनेल असं हवामान विभागाने कळवलेलं आहे आणि हे देखील उत्तर पश्चिम दिशेला सरा सरकेल आणि तिथून पुढे कदाचित हे मध्य प्रदेशच्या पश्चिमेकडील विभागापर्यंत या ठिकाणी पोहोचेल किंवा राजस्थानच्या काहीशा पूर्वेकडच्या विभागापर्यंत या ठिकाणी पाऊस देईल आणि त्याच्याच प्रभावाखाली कदाचित काहीसा जो पाऊस असेल तर किनारपट्टीला सक्रिय होईल किंवा गुजरातच्या देखील दक्षिणेकडील विभागामध्ये आणि महाराष्ट्राच्या देखील उत्तर विभागामध्ये पावसाचा या ठिकाणी अंदाज आहे. जर आपण सोळा सतरा तारखेपासून पावसाची सुरुवात जर बघितली तर विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल आणि तिथून पुढे अठरा तारखेला हा पाऊस काहीसा पश्चिमेकडे सरकून जो असेल तर नाशिक, त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि लातूरचा देखील काहीसा विभाग या ठिकाणी येऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रापर्यंत आणि पश्चिम विदर्भापर्यंत या ठिकाणी पावसाची शक्यता असेल. परंतु जी जास्ती शक्यता असेल तर ते उत्तरेकडील विदर्भाचा विभाग या ठिकाणी चांगल्यापैकी जोरदार ते मुसळधार पावसाच्या सरी होतील. या पाठोपाठ बाकी पश्चिमेकडे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा या ठिकाणी अंदाज असेल आणि हा जो पाऊस असतो थोडा वेळ जरी पडला तर जोरदार या ठिकाणी सरी बरसत असतात. किनारपट्टील पावसाचा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यानंतर जो पावसाचं वातावरण असेल तर आपण मान्सूनमध्ये देखील सांगितलेलं होतं, जेव्हा आपण चोवीस एप्रिल तारखा दिलेल्या होत्या तेव्हा की चोवीस पंचवीस तारखेच किंवा तेवीस चोवीस पंचवीसच्या आसपास या ठिकाणी पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि त्याप्रमाणे जो परतीचा मान्सून आहे तर आपल्या अंदाजानुसार तेवीस तारखेनंतर चांगल्यापैकी किंवा चोवीस तारखेपासून या ठिकाणी चांगल्यापैकी पावसाला सुरुवात होईल. कदाचित जर अजून एक दोन दिवस जरी लवकर चालू झाला किंवा बावीस किंवा एकवीस अशा प्रकारचा देखील चांगल्यापैकी पाऊस या ठिकाणी जोर धरण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपलं जे काढण्यासारखं पीक असेल तर लवकरात लवकर आपण ह्या चार पाच दिवसामध्ये पाच सहा दिवसामध्ये या ठिकाणी तयारी पूर्ण करा. अठरापर्यंत आपण या ठिकाणी आपली काढणी किंवा मळणी जे पिकं आलेले असतील त्याची करू शकता, कारण की तिथून पुढे जो पाऊस असेल चांगल्यापैकी वाढेल. आपण सातत्याने देखील सांगितलेलं आहे की चोवीस पंचवीस सप्टेंबरपासून जो पाऊस वाढेल तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत देखील चांगला या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. का आपण जो मान्सून दिलेला आहे त्यामध्ये आपण एकवीस ते जवळपास तेवीस ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यता या ठिकाणी दिलेली आहे. परंतु जो जास्तीचा अंदाज आहे तर तो बारा ऑक्टोबरपर्यंत आठ ते बारापर्यंत दिलेला आहे. तिथून पुढे देखील पावसाचा एखादा स्पेल येईल अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण ऑक्टोबर महिन्यातील पावसाची स्थिती जर समजून घेतली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील जे वेगवेगळ्या मॉडेलचा आधारित बनवून जो अंदाज पाठवलेला जा बनवला जातो वेगवेगळ्या मा मॉडेलचा आधार घेऊन, तर त्याचा जर आपण त्या मॉडेलचा विचार जर केला तर त्यामध्ये झा झारखंड, त्यासोबत आंध्र प्रदेश, छत्तीसगड या ठिकाणी पंच पश्चिम बंगालपर्यंत ऑक्टोबर महिन्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेशपर्यंत देखील पाऊस चांगला असेल आणि महाराष्ट्रामध्ये देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा ऑक्टोबर महिन्यामध्ये या मल्टी मॉडेलचा या ठिकाणी अंदाज आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत पुढील काही दिवसाची स्थिती असेल. आपण पुन्हा तुम्हाला वेळ वेळोवेळी जी माहिती असेल तर ते अपडेट तुमच्यापर्यंत पाठवण्यात येईल. पण नक्कीच येणाऱ्या एकवीस बावीस किंवा तेवीस तारखेपासून चांगल्यापैकी पावसाचा जोर धरणार असून आपलं जे नियोजन असेल तर या ठिकाणी आपण करू शकता. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.